सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक घडामोडींसाठी पाहत रहा GR Maharashtra.
नमस्कार, मी गोविंद राठोड आपलं सहर्ष स्वागत करतो GR Maharashtra news चॅनलमध्ये. बातमी आहे स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या संदर्भात. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पुसदमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन करत सौ मोहिनीताई इंद्रनील नाईक यांनी आज नगराध्यक्ष पदाचा अर्ज भरला. नगराध्यक्ष पदासाठी महाविकास आघाडीचा नगराध्यक्ष ठरला. अपक्षही नगराध्यक्षांचा फॉर्म भरला गेला होता. सर्व पक्षांकडून नगराध्यक्षाचा फॉर्म आला होता, परंतु युती न झाल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटांचा फॉर्म आज भरण्यात आला. स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुसद राष्ट्रवादी अजित पवार गटांकडून चांगलाच कल्लोळ पाहायला मिळाला. 2 दिवसापूर्वी महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर मोहम्मद नदीम यांनी आपला नगराध्यक्ष पदाचा अर्ज भरला होता. तर त्याच पाठोपाठ आज आपलं शक्ती प्रदर्शन करत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाने मोहिनीताईंनी आपला अर्ज भरला. या रॅलीत पदाचे पदाधिकारी, कार्यकर्ते जल्लोषात उपस्थित होते. या जल्लोषामध्ये त्यावेळी मंत्री श्री इंद्रनील भाऊ नाईक यांनी आपल्या चॅनलशी संवाद साधला आणि मतदारांना काय आवाहन केलं पाहणार आहोत या व्हिडिओतून.
मोहिनी नाईक जे आहे आपल्या सौभाग्यवती, त्यांनी अर्ज केलेला आहे, काय नेमकं सांगा?
मंत्रिपदाचं जो मान आहे, मंत्रिपदाचा मान बाजूला ठेवून मी माझ्याकडून 5 ते 6 वेळेस अप्रोच झालो आणि युती व्हावं म्हणून मी एकटाच प्रयत्नशील होतो शेवटपर्यंत. काल रात्री 12 वाजेपर्यंत प्रयत्नशील होतो. पण युतीला काय राहते की दोन्ही बाजूनी रिस्पॉन्स मिळायला आवश्यक असतो. रिस्पॉन्स मिळाला नाही, पण ठीक आहे, मैत्रीपूर्ण लढत म्हणून तर मैत्रीपूर्ण लढत म्हणून. पण शेवटी एक पक्ष चालवायचा असतो, स्थानिक आमदार आहे, निवडणूक लढण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. सर्व उमेदवारासह नगराध्यक्षाचाही उमेदवार आपण इथे लढवतो.
भाजपाचं एकंदरीत आरोप आहे की आपण वर्षभरामध्ये कुठल्याच प्रकारचे म्हणजे कार्य केलेले नाहीत जनतेचे किंवा भाजपाचे सुद्धा.
नाही, तुम्ही 288 विधानसभा मतदारसंघ आहे, शासनाची परिस्थिती आपल्या सर्वांनाच माहिती आहे. तर 288 मतदारसंघात कुठे निधी मिळाला मला एवढं सांगावं. आमदार निधी मार्च महिन्यानंतर सुरू होणार आहे, तर याला थोडेफार कारण ह्या मतदारसंघात नाही तर 288 मतदारसंघात आहे. आणि मंत्री झाल्यानंतर अपेक्षा वाढतात हे मान्य आहे आणि ते आपण दूर करणार आहोत. 4 वर्ष आणखी नाही, 4 वर्षाचं ब्लूप्रिंट रेडी आहे, 4 वर्षात खूप काही कार्य करून दाखवणार आहे. म्हणून माझं मत आहे की ह्याला एक कारण धरून जर युती तोडायचं असेल थोडंसं विचार करायची गरज आहे.
आपण राज्यमंत्री आहात, मतदारांना काय आवाहन करणार? आपल्या सोबत सौभाग्यवती उभे आहे.
मतदारांना एवढंच पडणार की वर्षोनवर्ष 73 वर्षापासून सन्माननीय वसंतराव नाईक साहेब, स्वर्गीय सुधाकर नाईक साहेब आणि आपल्या सर्वांचे नेते मनोहर नाईक साहेब यांच्या पाठीशी पुसदची जनता आजपर्यंत उभी आहे. आणि त्या जनतेला माहिती आहे की नाईक परिवार हा सभ्य परिवार आहे, यांनी कधीही कोणाचं शोषण केलेलं नाही आहे. त्यांच्या पाठीशी, गरीब जनतेच्या पाठीशी हा नाईक परिवार इथे उभा राहिलेला आहे हमेशा. आणि तीच आमची USP आहे. USP आमची एवढीच आहे की नाईक परिवार हा सर्वांना घेऊन चालणारा परिवार आहे आणि त्याच्यावर आम्ही ठाम आहे.
पुसद विकास घडवायसाठी जे जे काय करावं लागेल ते नक्की आम्ही करणार. त्याची सगळी ब्लूप्रिंट आम्ही मनात ठेवलेली, नक्की तुम्हाला केवळ आरामातून सांगू.
जनतेला काय आवाहन करणार?
जनतेला आव्हान आहे, जनता खूप जागृत आहे. जनतांना माहीत आहे की विकासासाठी कोण त्यांच्यासोबत आहे आणि जनतासोबत सदैव नाईक परिवार राहिलेला आहे. जनतासोबत नेहमी आम्ही राहिलेला आहे. तर जनताचा आशीर्वाद आमच्यासोबत राहील असं मी जनताकडून अपेक्षा करते. जनताचा आशीर्वाद राहील असा मला विश्वास आहे.